तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Jintur परिसरात परिसरात आज भूतो न भविष्यती असा मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे पाचलेगावमध्ये पाणी घुसले. लहानग्या नदीने पाचलेगावला वेढा दिला. पाचलेगावमधील शाळा जलमय झाली. राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांनी मुक्तेश्वर आश्रमात स्थापन केलेल्या मुक्तेश्वर स्वयंलिंगही मंदिरात पाणी घुसून बुजून गेले. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने कहर केला. जिंतूर निवळी रस्ता पुलावरून पाणी वाहत असल्याने बंद होता. गेल्या पन्नास साठ वर्षात असा पाऊस पडला नाही असे बुजुर्ग बोलताना दिसून आले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.